तीन वर्षांच्या लेकीवर अत्याचार करून तिची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे. मालेगावात घडलेल्या या घटनेनं अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरलाय.
तिचं वय पण काही नव्हतं, फक्त साडेतीनच वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे.
जिला धड बोलताही येत नाही, जी आता कुठं तोल सावरत चालायला शिकली होती, अशा लेकीला आधी त्या राक्षसानं मन भरून ओरबाडलं आणि नंतर दगडानं ठेचून तिला कायमचं संपवून टाकलं.
माझी भाची होती ती. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त साडेतीनच वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे. आम्ही आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही.
मालेगावच्या डोंगराळेत हा संतापजनक प्रकार घडलाय. sanjay khairnar नावाच्या एका चोवीस वर्षीय नराधमानं अक्षरशः तीन वर्षांच्या लेकीला ओरबाडलंय. त्या नराधमाची विकृती इतक्या क्रूर थराला गेली होती की त्यानं आधी त्या चिमुरडीला ओरबाडलं, त्या लेकीवर अत्याचार केले आणि नंतर बिंग फुटू नये म्हणून त्यानं अक्षरशः दगडानं ठेचून त्या चिमुरडीला संपवून टाकलं.
माझ्या मामांची मुलगी होती ती. साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही.
या घटनेनं गावातील नागरिक प्रचंड संतापलेत. जोवर आरोपीला शिक्षा होत नाही, त्याला फाशी मिळत नाही, तोवर चिमुरडीवर अंत्यसंस्कार करणार नाही, अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे.
फाशी फाशी भेटायला पाहिजे तिला. फाशी फाशीच द्या म्हणा. नाही तर आमच्या आवाजात जिवंत जाळू म्हणा, पेट्रोल ओतू त्याच्यावर, तो पुन्हा हे करणार नाही तिकडे. आणि पोलीस स्टेशनला जाऊन बस.
ज्या लेकीबरोबर हे सगळं घडलं त्या लेकीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आपल्या चिमुरडीनं कुणाचं काय वाईट केलं होतं, तिच्यासोबतच असं का घडलं असावं, या विचारांनी अस्वस्थ झालेले तिचे बाबा अक्षरशः खचलेत.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही. त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
तीन वर्षांच्या लेकीवर अत्याचार करणारी, त्या लेकीला ठार मारणारी ही विकृती भयंकर आहे. अशा विकृतीला मुळासकट उपटून फेकलं पाहिजे, अशा संतप्त प्रतिक्रिया या घटनेनंतर समोर येत आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.